लिंगायत समाजाच्या उत्कर्षासाठी सर्वांनी एकत्र यावे: अशोक स्वामी. वीरशैव लिंगायत समाजातील विविध जाती, धर्म असले तरी सामाजिक कार्यासाठी सर्वांनी मतभेद बाजूला ठेवून एकत्र यावे, असे आवाहन वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी केले. नियोजित वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंडळाच्या वतीने आयोजित समाज बांधवांच्या व्यापक बैठकीत ते बोलत होते. समाजातील महिला, भगिनी आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने या बैठकीस प्रारंभ झाला. सुरुवातीला बाळासाहेब पाटील यांनी लिंगायत समाजातील विखुरलेल्या समाज बांधवांना एकत्र आणून त्यांना एकसंघ करणे, त्यांची उन्नती साधणे आणि प्रत्येक घटकाचा विकास साधण्यासाठी या बैठकीचे आयोजन केल्याचे सांगितले. विजय हाळवे, गजानन आंबी, शिवपुत्र चौगले, भानुदास तासगावे, अण्णासाहेब शहापुरे यांनी समाजाच्या मजबूत बांधणीसाठी संघटनेची गरज व्यक्त करत संघटनेने विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याबरोबरच समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करण्याची अपेक्षा व्यक्त केली. तसेच समाजाचे उत्कृष्ट आणि सर्व सुविधांनी युक्त मंगल कार्यालय उभारण्याचा मनोदय व्यक्त केला. बैठकीस माजी नगराध्यक्षा अलका स्वामी, शिवगोंड पाटील, इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे माजी अध्यक्ष राजगोंड पाटील, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, वीरशैव बँकेचे संचालक सुनील पाटील, शिवबसू खोत, सुनील तोडकर, सुकुमार पाटील, स्मिता तेलनाडे, सारिका तेलनाडे, बापू पनोरी, शशिकांत नेजे, सदा मलाबदे, नागेंद्र पाटील, भारत मुरदुंडे, सुप्रिया मजले, गीता कुरुंदवाडे, सुवर्णा स्वामी, उषा दरिबे, संजीवनी उरणे, सविता हिंगमिरे, अमृता पाटील, स्वाती पाटील, विलास पाटील, दर्यापा पाटील, प्रवीण पाटील, अरुण कुंभार, विठ्ठल तोडकर, इंजिनियर सचिन पाटील, सुशांत कोटगी, रमेश चनविरे, महादेव बन्ने, अनिल चचडी, सुभाष घुणकी, प्रशांत बुडे पाटील, अनुप शेटे, राजू तेरदाळे, ॲडव्होकेट किशोर हावळे, सचिन कोरे, राजू कोरे, दीपक स्वामी, शंकर बिलूर, सचिन पाटील यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन शिवकुमार मुरुतुले यांनी केले, तर उमेश पाटील यांनी शेवटी उपस्थितांचे आभार मानले. Manchester Times करिता मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वाघवेकर, इचलकरंजी.